पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाला गती येत असून लवकरच एम I D C मार्फत भूसंपादनाला सुरुवात होतीये. शिवाय या विमानतळासाठी डी पी आर येत्या सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन असून मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत विमानतळ कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट आहे. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी एम I D सीला भूसंपादन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. येत्या सप्टेंबरपर्यंत डी पी आर अंतिम करण्यात येणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकाराने पुढील प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व विमानतळाच्या विमानसेवा आणि विकास कामांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यात मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत माहिती देताना मोहोळ म्हणाले, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमिनी अधिग्रहण प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार असून विमानतळाचा डी पी आर सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. शिवाय मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत विमानतळ कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पुरंदर तालुक्यात प्रस्तावित विमानतळ हे जुन्याच जागी म्हणजेच पारगाव, मुंजवडी, खानवडी, उदाचीवाडी, वनपुरी, एखतपूर आणि कुंभारवळण या गावातच होणार आहे. या विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील सात गावांमधील दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जागेची आवश्यकता आहे.